सौ आरती रविंद्र भोईर यांना राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. पाक्षिक आदर्श रायगड वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीच्या चौथा वर्धापन सोहळा दोन हजार पंचवीस नुकताच अंबरनाथ येथील अंबर रोटरी भवन येथे गुरुपुत्र गुरुवर्य श्री उमेश महाराज शेडंगे तसेच गुरुवर्य श्री ह भ प रघुनाथ दादा मोरे वै हनुमंत बाबा मोरे वारकरी संप्रदाय प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यात गेली पंधरा वर्षे सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करणाऱ्या, सध्या कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेच्या महिला संघटक सौ आरती रवींद्र भोईर यांचा राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार अंबरनाथ मन प नगरसेवक माननीय श्री तुळशीराम चौधरी यांच्या हस्ते देऊन सन्मान करण्यात आला. महिला वर्गाचे अनेक प्रकारच्या समस्या सोडविणे, महिलांना न्याय मिळवून देणे, गरजूंना मदत मिळवून देणे, सरकारी योजनाचा लाभ मिळवून देणे अशा विविध प्रकारची कामे करत असताना त्यांनी केलेल्या कामाची दखल मुख्य संपादक श्री शैलेश सानस यांनी घेऊन आपल्या पाक्षिक आदर्श रायगड वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात समाजरत्न पुरस्काराने सन्मानित केले. यावेळी सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विविध क्षेत्रात काम करणाऱ्या पंधरा व्यक्तींना सन्मानित करण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी अमित खर्डीकर, कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.